अखेर प्रतीक्षा संपली असून अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट लग्नबंधनात अडकले आहेत. दोघांच्या वरमालाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. वरमाला सोहळ्यादरम्यान बॅकग्राऊंडमध्ये सिया राम हे गाणे वाजत असल्याचे ऐकूही येत आहे. त्याआधी काही वेळेपूर्वीच अनंतची पत्नी व अंबानी कुटुंबाची लहान सून राधिका मर्चंटचा लग्नातील फर्स्ट लूक समोर आला. मोठ्या डायमंड नेकलेसने सजलेली राधिका मर्चंट लाल पांढऱ्या लेहंग्यामध्ये खूपच सुंदर दिसत आहे. गुजराती परंपरेनुसार वधूसाठी हे रंग विशेष मानले जातात. राधिका मर्चंटने आपल्या लग्नासाठी अबुजानी संदीप खोसलाने तयार केलेला लेहेंगा निवडला. राधिकाचा ब्रायडल लूक समोर येताच सर्वांच्या नजरा तिच्यावर खिळल्या होत्या. यासोबतच तिने मॅचिंग हेवी डायमंड ज्वेलरी घातली आहे, ज्यामुळे ती अजूनच सुंदर दिसत आहे. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या या लग्नाचा भव्यदिव्य सोहळा अनेक वर्ष स्मरणात राहील यात शंकाच नाही. अंबानीने या लग्नाचा प्रत्येक कार्यक्रम भव्य बनवण्यात कोणतीही कसर सोडली नाही. महत्त्वाचे म्हणजे अनंत अंबानीच्या या ग्रँड वेडिंगमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय स्टारही सहभागी झाले होते.